hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार, शिवांशला वगैरे मस्त सुट्टी आहे आज. आणि आज सकाळी सकाळी मस्त निवांत रुटीनला सुरुवात केली होती. तर आता वाजले सकाळचे 10:30. ब्लॉगला इकडे बघा, हद्विक फ्रेश झालेला आहे. मिस्टर तर ऑफिसला निघून गेले, तर ते आता घरीच दुपारी जेवण करायला येणार. इकडे बघा शिवांश बसला, त्याचा होमवर्क करत आहे. अद्विक पण उठला, त्याला पण फ्रेश करून दिलं, मी सुद्धा फ्रेश झाले. सगळे सकाळचे सगळे घरातले कामं आवरून घेतले आणि आता फक्त स्वयंपाक बाकी आहे. मिस्टर दुपारी 1 वाजता जेवण करायला येतील घरी. आणि पाऊस एवढा चालू आहे बाहेर की रोज पाऊस येतो आणि आजसुद्धा पाऊस येत आहे. आत्ता पण पाऊस चालूच आहे बाहेर. आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. आता सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी करणार आहे डाळ पालकची भाजी करणार आहे, भात करणार आहे आणि चपात्या करणार आहे. तर आता पालक इथे धुवून ठेवलेली आहे, डाळ आणि तांदूळ नीट करून डब्यांमध्ये काढून ठेवले आहे. फक्त आता हे धुवून घ्यायचे, पालक कट करायची आहे आणि डाळ पालकचं कुकर लावून द्यायचं आहे. तांदळामध्ये मीठ टाकून दिलेलं आहे आणि डाळसुद्धा इथं मी धुवून घेतली, तर डाळीमध्ये सुद्धा पाणी टाकून दिलं आहे. आणि मी ना शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. मिस्टरांना खूप आवडते शेंगदाणे टाकलेली डाळ भाजी. आता ही ना पालक कट करून घेते. पालक कट केली आहे आणि इथे डाळीमध्ये टाकून दिले आणि सोबत शेंगदाणे पण टाकले. आता फक्त कुकरमध्ये लावून द्यायचं शिजायला. तांदळामध्ये मीठ टाकलं होतं, तर आता मीठ वगैरे टाकण्याची गरज नाही. चला, फायनली कुकर लावून होत आहे. अजून बाजूला हो बाळा. तर आता कुकर लावून दिला इकडे, तर कुकर शिजत राहते आणि इथे पाणी पडलंय ते पुसून घेते मी, म्हणजे कोरडा होऊन जातो गॅस आपला. आणि मग आता चपात्या करायच्या बाकी आहे. आता कुकर होईपर्यंत ना डाळ पालक करायचे आहे, तर त्याच्यासाठी भाजीसाठी लागणारं साहित्य म्हणजे टमाटर, मिरची, कांदा, लसूण वगैरे, कोथिंबीर वगैरे हे सगळं तयार कट करून घेते. आणि चपात्यांसाठी पीठ लागणार आहे, तर ते चपात्यांचं पीठसुद्धा भिजवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. अजून बाकी आहे का एवढं? हे काय आहे?
ए एका ए ऐ
हां, हे आणि हे व्यवस्थित बस. हे ओढ्याचा ओ आणि हे औ.
ओ औषधाचा औ.
हे कर रायटिंग. हा, आणि इकडे केले त्यांनी काल बघा, हे अ आ इ ई उ ऊ हे केले त्याने काल रायटिंग. आता ना ही करत आहे ए ऐ ओ औ अम आ इथपर्यंत त्याला रायटिंग करायला दिलं आहे. चल हां, प्रॅक्टिस कर पटपट आणि पूर्ण कंप्लीट कर आणि मला दाखव अजून. हा, हे बघा पाऊस, किती पाऊस येत आहे बघा. पाऊस येत आहे ना, त्याच्यामुळे खूप अवघड झालं आहे सगळं.
काय पूर्ण केलं ना होमवर्क? कंप्लीट केला? दाखव. तर इथे बघा डाळ पालक फोडणी दिली, आता उकळी येत आहे. तर अशा प्रकारची असते आमच्याकडे डाळ पालक. याच्यामध्ये टाकली कट केलेली कोथिंबीर.
कोथिंबीर टाकल्यानंतर छान होते का भाजी?
खूप छान लागते, टेस्टी लागते भाजी. आणि आता शिवांशला लागले भूक, तर शिवांशला जेवण करायला देते, कारण तर शिवांश आता इथे आहेच. आता त्याचा होमवर्क करून झाला. अद्विक झोपलेला आहे, तर तो उठला की त्याला सुद्धा जेवण भरवते. आणि तर आता स्वयंपाक तर पूर्ण करून झाला आणि शिवांशला जेवण करायला दिलं, तर तो तिकडे बसलाय जेवण करायला. आणि त्याचं त्यांनी कार्टून लावलं आहे टीव्हीवरती. कपडे वाढले नाही कालचे, त्याच्यामुळे इकडेच हॉलमध्ये आणून टाकले होते. तर आता घरातले सगळे कामं आवरून झाले आणि आता मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. ती म्हणजे माझ्या मिस्टरांनी आता आमच्या लग्नाला झाले 7 वर्ष पूर्ण, तर एवढ्या वर्षानंतर माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदा एक मोठी वस्तू मला gift म्हणून दिलेली आहे. तर ती वस्तू आम्ही गुरुवारीच घेतली होती, पण तेव्हा तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. तर आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणती वस्तू आहे ते तुम्हाला आता बघायला मिळेलच. तर चला तुम्हाला दाखवते बघा. तर माझ्या मिस्टरांनी मला दिलं आहे एक gift, सोन्याची वस्तू. तर ही आहे gift. तर याच्यामध्ये आहे ते gift काय आहे ते तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे gift जे आहे ना हे माझ्याच पसंतीचं आहे, खूप मोठं gift आहे माझ्यासाठी. तर ते तुम्हाला बघितल्यावर आवडेल नक्कीच. तर चला पहिले तुम्हाला दाखवून देते. तर चला ओपन करते. थोडंसं जवळ येऊन बसते म्हणजे अजून जास्त चांगलं दिसणार तुम्हाला. तर हे आहे सोन्याचं मिनी मंगळसूत्र. तर माझ्या मिस्टरांनी मला हे gift म्हणून दिलं आहे. कसं आहे ते सांगा कमेंटमध्ये. आणि ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी वस्तू मला माझ्या मिस्टरांनी gift म्हणून दिली. खूप भारी वाटतंय. तर मला नव्हतं वाटलं की असा दिवस येईल माझ्या आयुष्यात कधी, पण खरंच आला तो दिवस आणि मला मिळालं, त्यात खूप आनंद आहे आणि मिस्टरांमुळेच मला मिळालं. तर ही वस्तू आहे जी माझ्या मिस्टरांनी मला gift म्हणून दिली लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर. तर हे बनवण्यामागे असं काही खास कारण नव्हतं किंवा बर्थडे नाही आहे किंवा ॲनिव्हर्सरी नाही आहे, नकळत त्यांच्या मनात आलं आणि मग आम्ही हे बनवून घेतलं. तर हे बघा माझ्या मिनी मंगळसूत्राची अशी डिझाईन आहे, खूप छान आहे, मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. तर अशी डिझाईन आहे बघा.
पण हे ना 16.5 ग्रॅम आणि त्याच्यापेक्षा अजून 200 मिली असं जास्त आहे. तर हे 6.75 ग्रॅमचं आहे मिनी मंगळसूत्र. म्हणजे खूप वर्षाआधीचं स्वप्न आहे माझं हे मिनी मंगळसूत्र बनवण्याचं आणि ते आता पूर्ण झालं. आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर आता वाजत आले संध्याकाळचे 5 आणि मी इथे ठेवते माझ्यासाठी चहा काडी नेहमीप्रमाणे. तर दुपारी जेवण वगैरे झालं, तर मिस्टरसुद्धा दुपारी जेवण करायला घरी आले होते. अद्विक आत्ताच झोपेतून उठला, तो त्याचा त्याचा खेळत आहे. मी त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही ना तर तो मला घेच म्हणणार. इतकं थंडगार वातावरण आहे ना पावसामध्ये, पाऊस थांबायचं नावच घेत नाही. दिवसभर पाऊस येत आहे आणि अजिबात पाऊस थांबत नाही आहे. इथे मी ठेवलेल्या चहाला आली उकळी, पटकन चहा घेते. थंडगार वातावरण आहे आणि परत मग शिवांशला थोडंसं प्रॅक्टिससाठी बसवते मराठीच्या आणि अद्विकला थोडंसं खायला खाऊ घालते. मी माझी चहा पिऊन घेते आणि परत मग संध्याकाळच्या कामाला सुरुवात करते. सगळी चहा पावडर पातेल्यामध्ये. चला असं इथे आहे माझी चहा तयार. आता मी चहा पिते आणि त्यानंतर बोलते. इकडे मी दळण भरायला घेतलं, लगेच अद्विक तिकडे खेळत होता, उतरला आणि आला इकडे माझ्याकडे. काही काम करू देत नाही व्यवस्थित आणि कुठलंच काम सुचू पण देत नाही. बस झालं. गावाकडनं जे गहू आणले होते ना ते संपले आता. तर या महिन्याच्या किराण्यामध्ये गहू आणावे लागणार. गावाकडे जे गहू घेऊन ठेवले ना ते आता दिवाळीला गेल्यानंतरच आणायला मिळणार आणि दिवाळी येईपर्यंत आता विकतचेच खावे लागणार. घे खेळायला, घे खेळ तू. चला मग आता पटापट पीठ भरून घेते डब्यामध्ये दळणाच्या. तर आता दळण तर भरून झाले, आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, पण जरा उशिराने करते. आता तर 7च वाजले, 8 वाजता स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण तर आता मी स्वयंपाकामध्ये करणार आहे रात्रीच्या kakadicheparathe आहे, सोबत दही असणार आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी kakadicheparathe करणार आहे. तर मी इथे ना काकडी चांगली किसून घेतली आहे. 4 काकड्या होत्या, चारही काकड्या चांगल्या किसून घेतल्या आणि kakadicheparathe करते. आधी ना लाईट गेली होती, तर मला वाटलं की लाईट येणार नाही म्हणून मग सुरुवात करून घेतली. तयारी करतच आहे तेवढ्यात लाईट आली आणि आता व्हिडिओ शूट करायला घेतला. तर इथे मी काकडी सगळी चांगली किसून घेतली आहे. कोवळी असली तर साली सकट किसायची आणि जठर असली तर मग साल वगैरे बाहेर काढून टाकायची. तर इथे काकडी चिरून झाली आणि त्याच्यासोबतच कोथिंबीर मी कट करून टाकली आहे. आता ना लसूण ठेचून नाही घेत, इथेच किसणी चांगला बारीक किसून घेते. मिस्टरांना जास्त तिखट आवडत नाही आणि मुलांना सुद्धा जास्त तिखट पाहिजे नाही, म्हणून मग कमी तिखट. आता सगळं किसून तर झालंय, हे बाजूला ठेवून देते. गॅस ओटा थोडासा साफ करून घेते. आपल्या आवडीनुसार आपण कांदा कट करून टाकू शकतो, म्हणजे उभा आडवा कट बारीक बारीक कसा कट करू शकतो. मला उभा पातळ पातळ कट केलेला आवडते, म्हणून मग मी ना इथे उभा पातळ पातळ कट केलेला कांदा टाकणार आहे. पातळ पातळ असा कट करून घेते.
तर आता पूर्ण कांदा कट करून काकडी किसलेल्या काकडीमध्ये टाकून दिलाय. आता याच्यामध्ये ना बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि तिखट, मीठ, हळद आपल्या आवडीनुसार मसाले वगैरे टाकायचे असेल तर टाकू शकतो. आणि जिरं, ओवा, तीळ पण टाकू शकतो. तीळ नाही माझ्याकडे, ओवा पण नाही आहे, तर मी याच्यामध्ये जिरं फक्त टाकणार आहे. चला मग आता सगळं मिक्स करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून आणि त्यांनी आणलंय दही येताना, दाखवते तुम्हाला. तर इथे मी दही काढून घेतलंय. हे बघा, असं घट्ट दही असतं, असं घट्ट दही, अजिबात पातळ दही नाही आहे, त्याच्यामुळे आणि गोड पण असतं, आंबट नसतं. तर दही इथे बाजूला ठेवून देते. आता मिस्टर आले तर गरम गरम पराठे त्यांच्यासाठी करून देते. अद्विकला एक पराठा करून चारला, त्याला भूक लागली होती, रडत होता म्हणून त्याला एक पराठा करून चारला, त्याचं झालंय बऱ्यापैकी, पण आता तो आमच्यासोबत परत खाईल. पराठे बनवते. हे बघा पाणी सुटलंय, परत याला पिठाला कसं जास्त पातळ नाही, धिरड्यांचं पीठ कसं जास्त पातळ असतं तसं पातळ नाही आहे, पण भिजवा मात्र तसंच लागते. अदू काय झालं बाळा? पराठा एका बाजूने झाला, आता पलटून घेते. तर दोन्ही बाजूने पराठा चांगला शिजून घ्यायचा आणि त्यानंतर मग खायला घ्यायचा. हे बघा काकडीचा पराठा छान असा आहे. एका बाजूने झालाय तर पलटवून घेतला, आता दुसऱ्या बाजूने होत आहे, या बाजूने असा. तर अजून झालेला नाही, दुसऱ्या बाजूने परत पलटवून घेते या बाजूने. तर आता एक पराठा झाला आहे, तर एक पराठा काढून घेते ताटामध्ये आणि दोन पराठे करून देते मिस्टरांना खायला. तोपर्यंत हा पराठा ना थोडासा थंड होतो. तांदळाचं पीठ टाकलं असल्यामुळे पराठा ना वरून कुरकुरीत लागतो खायला. मस्त गरमागरम kakadicheparathe आणि दही इकडे तयार आहे. आता मिस्टरांना खायला देते. पप्पासोबत खा, दोघे जण पप्पासोबत जेव. अदू तू पण पप्पासोबत खा. जास्त तिखट नाही झाले ना? तर आता जेवण वगैरे करून झालं. जेवण करून झाल्यानंतर मग इकडचं आवरून घेतलं आणि भांडी वगैरे घासून ठेवली. तर पराठे खूप मस्त झाले होते, kakadicheparathe. आणि आम्हाला सवय आहे kakadicheparathe करण्याची. तुम्ही कधी केले आहेत का kakadicheparathe? केले असतील तर सांगा, नसेल केले तर नक्की एखाद्या वेळेस करून बघा आणि खाऊन बघा, खूप मस्त लागते. तांदळाचं पीठ टाकलं त्यामध्ये तर ते वरून कुरकुरीत लागतात खाताना, खूप भारी लागते. आणि दह्यासोबत लोणच्यासोबत आपल्या आवडीनुसार आपण खाऊ शकतो. तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.
<laughs>